नाही पैलवानांची. शबास शबास पैलवान, शबास महारुद्र, शबास वैभव. भल्या भल्यांना आसमान दाखवणारे महान मल्ल या कोंढणपूरच्या मैदानात लढले, गाजले, जिंकत राहिले. गेल्या वर्षी सिकंदरला पाहायला बालारपी, माऊली जमदारे, गणेश जगताप, अनेक महान मल्ल, पृथ्वीराज पाटील, त्याचबरोबर मुन्ना झुंजुरके, बरेच पोरं या आपल्या मैदानात लढली. आणि कुस्तीतला फुटबॉल, ज्याला मी नाव ठेवलं फुटबॉल, भारत मधले पैलवान. चला धमा. अविनाश यादव, शिवगंगा केसरी, आपले स्वागत आहे. चला आता चौदंडी चालू आहे, गर्दन खेच चालू आहे. वैभव मानेची दोघंही घामाघूम झाल्या, हात सटकायला लागल्या, तरी सुद्धा कुस्ती करावी लागेल पैलवान. शबास. बलदंड ताकदीचा उपयोग करा, शक्तीचा आणि युक्तीचा खेळ करा. मैदान गाजवा, माती घ्या हातात, माती घ्या, गतिमान कुस्ती करा. म्हणून सहा मिनिटावरती कुस्तीत नेम आले. माती घ्या दोघंही, मधुकरांना आणि शंकर मुजुमले दोघांनाही सूचना. या माती अंगावरती माती घ्यायची आणि अटॅक करा, काहीतरी करा. शबास वैभव, वा रे वा, केवढी ताकद आहे. एक दुहेरी पाट. शिवराज रक्षे, शांतिकुमार मैदान में आइए. चला शांतिकुमार मैदान में आइए, फर्स्ट कॉल. शिवराज रक्षे डबल महाराष्ट्र केसरी, आपणही मैदानात या. शबास, कुस्ती करा महारुद्र. बऱ्याच गावची लोक इथे येतात, अजून मैदानात जत्रा सुरू व्हायच्यात. आपल्या गावावरती हा पैलवान ठेवला पाहिजे असाही विचार करतात, कारण तुमच्यात खणखणीत तब्येती आहेत. फक्त गाजवा मैदान, लोकांची मन खुश गाजवणारे आहात, खुश करा आता आलेले मंडळी.
एक मिनिट आता या कुस्तीला पाच मिनिटाचा वेळ. कुस्ती दोन्ही पैलवानांनी चितपट करावी, सगळ्यांची इच्छा आहे.
हा
आणि पाच मिनिटात नाही झाली तर एक पॉइंट काढीन त्याला विजय आपल्याला गदा द्यायची.
करण गदा द्यायची करेक्ट. पाच मिनिटं लावा गड्या. नवनाथ बापू, रविभाऊ, सुभाषराव, गड्या लावा बरोबर एकानच, नाही तर तिघ तिघांना लावा, बरोबर का?
टाइम लावा पाच मिनिटं.
एकानच लावा. हा सेमच टायमिंग सांगा. चला पाच मिनिटं, लाख मोलाची पाच मिनिटं, क्षणा क्षणाला उत्कंठा.
चला कुस्ती करा. गदा घ्यायची, गदा लक्षात ठेवा, गदा तुमच्यावर नव्हती, गदा आता आहे. वैभव आणि महारुद्र गदा तुमच्यावरती आहे, त्यामुळं त्या गदेचा मान, हनुमानाच्या भीमाच्या गदेचा मान ठेवा. कोणाच्या तरी खांद्यावरती ती विराजमान झाली पाहिजे. रामायण गाजवलं हनुमानानं, महाभारत गाजवलं भीमानं, गदेचा. आणि म्हणून एकोणीसशे बारा साली खासबाग मैदान कुस्तीसाठी बांधलं. आपलं मिनी खासबाग आहे, बसाई लोकांना किती भारी येतं, बरोबर आहे का नाही? तसं खासबाग एकोणीसशे बारा साली खासबाग मैदानाची निर्मिती केली. आणि इमाम बख्श आणि गुलाब मोहिद्दीन पहिली कुस्ती.
टायमिंग सांगा मला, पाच मिनिटं झाली.
ऐका, आदर्श असे व्यक्तिमत्व आदरणीय गोरक्षनाथजी मुजुमले, विश्वनाथ भाऊ मुजुमले, संदीप भाऊ मुजुमले, मधुकर अण्णा शिरोळे, शंकरप्पा मुजुमले, शिवाजीराव मुजुमले, त्याचबरोबर नवनाथ बापू, कैलासवासी पैलवान संभाजीराव मुजुमले, अनेक मंडळींचं योगदान. ऐका, जे काही दिवंगत, परंतु जे आता सगळी मंडळी तोला मोलाची मंडळी सगळी, आणि तेच की विश्वनाथ मुजुमले त्यांचं पहिलं नाव घेतलं, नंतर बाकी झालं. हा शेवटचा, आहो थांबा, इकडे विश्वनाथ भाऊंनी लावलेला आहे, स्टॉप वॉच लावलंय, काय काळजी करू नका. आता लावले त्यांना, हे सगळे दोन मिनिटं झाल्या, सगळं टायमिंग झाल्यावर सांगितलं जाईल. शबास शबास वैभव, प्रयत्न करा. आणि महारुद्र अनेक मैदान आपण गाजवल्या. शबास वैभव, शहाब शबास महारुद्र, दोघांनाही गुरु भेटलेले आहेत. गुरु करता गुरु धरता जीवनी उद्धार करता गुरुदेव, गुरु तोची देवाचा ठेवी भाव. गुरु शिवाय ज्ञान नाही, गुरु शिवाय ज्ञान नाही. म्हणून वस्ताद म्हणजे गुरु. पूर्वी गावागावात तालमी होत्या आणि त्या गावचा वस्ताद म्हणजे गावचा सेनापती होता. आपल्या शिवकाळातल्या गोष्टी, त्यावेळचे हौदे बघा, तालमी बघा, आखाडे. आज उत्तर भारतात उघड्या आखाडे असतात. दत्तामामा तुम्हाला माहिती आहे तिकडचं ओपनला आहेत. आपलं बंदिस्त, आपलं सारं चांगलं, आपल्या अनेक संकट. शबास, अरे वा, काय जिगरबाजीनं लढतोय, आक्रमकतेनं लढतोय. वैभव माने मध्ये घ्या, मध्ये या, महारुद्र मध्ये या. वा, हे सोपं नाही. खरा कसंच तुम्ही पैलवानांचा वा गाव पैलवानांचं हे, त्यामुळे सगळं माहिती आहे त्यांना काय. आणि काटाच कुस्ती असं असं मैदान पार पडल्या, भले उशीर होत्या मंडळी, पण मैदान पाहण्याचं समाधान सगळ्यांना मिळेल. मी खोटी अतिशयोक्ती करत नाही, जे आहे खरं ते खरं. कमलाकरजी मुजुमले, बरोबर सुरेशराव, कोणी हलणारच नाही. तुमचा वाढदिवसच आता जोरदार पार्टी करूनच जाणार. हे आहेत ना, आहेत ना. चला चला, दमछाक झाले पैलवान. वैभव माती या दोघ जण अण्णा.
चार मिनिटं झाले, एक मिनिट राहिला. चार मिनिटं माती घ्या, चला घ्या माती, दोघांनी भरपूर माती घ्या.
ओ शॉन्टी कुमार मैदान में आ गए. पंजाब केसरी शॉन्टी कुमार, क्या बात है. म्हणून पंजाबचं आणि महाराष्ट्राचं नातं. हे शिवराजची अविनाशजी यादव, शिवगंगा केसरी, आपलं स्वागत आहे अविनाशजी यादव. अण्णा पहिला पॉइंट. चला शिवराज राक्षे या मैदानात
मुतून येऊ का मी?
महारुद्र आणि एक नंबरची जी कुस्ती आहे मान्यवर त्याला गंगाराम दादा जगदाळे, पुणे जिल्हा प्रमुख भारतीय जनता पार्टी, शिवाजी आप्पा मुजुमले अग्निशमन दलाचे वरिष्ठ अधिकारी, मानाची गदा त्यांची आहे. नवनाथ बाप्पू मुजुमले, रवींद्र अण्णा मुजुमले,
एक मिनिट.
धनंजय पोकळे. थांबा, हा बोला.
बाबा इकडे बघा, चड्डी धरायची नाही,
आता एक लाईन आली जस्ट.
चड्डी पकडायची नाही, बाहेर ढकलत नेल्याचा पॉईंट नाही.
बाहेर गेला पॉईंट नाही.
पूर्ण जर ताबा असेल कडेला गेलाय, कडेला पण ताबा आहे. हा पहिला पॉईंट.